तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज रविवार आहे बघा आणि मी मॅगी बनवते. तर मी तुम्हाला सांगते काय काय मी मॅगीमध्ये टाकणार आहे, पण व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ही मॅगी जी मी करणार आहे ना ती खूप छान मी म्हणजे बनवणार आहे आणि चवीला पण छान लागणार आहे अशी. आपण जी मॅगी रोज बनवतो ना ही जरा ती वेगळी आहे, तो फक्त आपण कसं मसाला टाकून बनवतो, पण ही मी जरा वेगळीच बनवणार आहे. तर तुम्ही पण अशीच क-, करून बघा. तर ही चिरून ही चिरून घेते बघा टोमॅटो. ही सिमला मिरची झाली बघा बारीक चिरून. आता टोमॅटो चिरते, अजून कांदा पण चिरायचा आहे. तर तुम्हाला कळेल पुढं पुढं व्हिडिओमध्ये. आज रविवार आहे, तर म्हटलं नाश्त्याला मॅगी करावी. आता हे गेले चिकन आणायला. आता चिकन आणल्या वेगळा परत स्वयंपाक. ती माझ्याकडं पाट नाही ना ती चिरायचा, त्यामुळे असं मला चिरताच येईना. ताटात चिराय पाहिजे होतं, पण आधीच भांडी पडल्यात माझी घासायची, म्हणून मी हे घेतलं छोटंसं. रविवारी उशिरा उठल्यामुळं कामं पण राहिले तशी. हम्म. तर तुम्हाला मी दाखवते मॅगी काय काय, म्हणजे मॅगीसाठी मी काय काय घेतले ते. आणि खरं तर पसारा जास्त आहे, जरा समजून घ्या. तर दाखवते. तर बघा मी सिमला मिरची घेतली, टोमॅटो घेतला, कांदा घेतलाय, थोडेसे आलं आणि दोन चार पाकळ्या लसूण घेतल्या आणि मिरच्या दोन घेतल्या त्या बारीक करून. आणि ही मॅगी ना मी मग शिजवून घेतली अशी बघा. आता ही सुट्टी होईल होईल आता गरम आहे ना जरा, होईल सुट्टी. मी पाणी काढून पण घेतले. आणि आता इथं बघा कढई ठेवली आहे. आता त्यात काय काय टाकायचं तुम्हाला दाखवते.
तर बघा तेल आधी टाकलं, तापवलं आणि शिमला मिरची टाकली आहे आणि टोमॅटो आणि कांदा नंतर न टाकायचा आहे. तर आधी तुम्हाला सांगते मी ही आलं लसणाची पेस्ट बारीक करून घेतली. इथं मॅगी मसाला घेतलाय आणि लाल तिखट आणि हळद आणि थोडंसं मीठ घेतलंय. तर त्यात आपल्याला टाकायचं हे भाजल्यानंतर ना सगळं परतून घ्यायचं चांगलं. तर ह्याच्यामध्ये बघा शिमला मिरची, कांदा, टोमॅटो टाकले. आता हे चांगलं असं परतून घ्यायचंय. किती छान दिसतोय कलर ना, लाल दिसतोय, पांढरा दिसतोय, हिरवा दिसतोय. आता हे परतून झालं ना तर त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि ही मिरची टाकायची. जरा चांगलं परतून झाला पाहिजे. तोपर्यंत ही मॅगी पण होती गार, जरा गार झाली की मग जरा सुट्टी सुट्टी होती का नाही. जरा मी पहिल्यांदाच खरं तर बनवते असं. फक्त ही जरा काय झालंय माहिती का, चाळण नाही आहे ना माझ्याकडे, ही अशी सुट्टी व्हायला पाहिजे. जर चिकटून बसते ह्याच्यात. खरं तेल टाकायचं विसरली. तुम्ही जर करणार असला तर ह्याच्यामध्ये तेल टाका, कारण तेल जर टाकलं ना तर ही सुट्ट सुट्ट होतं सगळं. पण मी विसरलीच तेल टाकायचं. असं कधी कधी खायला छान वाटतं असं काय काय जर बनवलं ना. मला आवडत नाही मॅगी, पण मी म्हटलं असं ट्राय तरी करून बघावं. तर बघा हे सगळं टाकले, लाल तिखट, मीठ, हळद, आलं लसणाची पेस्ट.
पाणी टाकायचं.
पाणी टाकायचं नाही ह्याच्यात, ह्याच्यातच असंच हे करायचं, परतून घ्यायचं. पाणी नाही वापरत, ह्याच्यामध्येच हलवून घ्यायचं जरासं जरा. मॅगी टाकली आहे आणि असं मी चमच्यानं आणि चाकू हे काय चमच्यानं चाकून हलवती बघा. उलाटण्यानं काय हलवा येत नाही, म्हणजे असं सुट्ट सुट्टी होती ना ती. असं एक जीव करायची सगळीकडं, कमी जास्त करते. सगळा मसाला म्हणजे सगळीकडे लागल ना असा, असं केलं.
तर बघा ही अशी झाली बघा मॅगी आणि छान लागते. मी तर थोडीशीच घेतली, पोरांना आवडते त्यांनाच दिले जास्त. छान लागते ना सर्वांना? कशी लागते Krutika? छान आहे ना? तर बघा तुम्हाला दाखवते, डीमार्टवरनं सामान आणलंय ती दाखवील तुम्हाला मी काय काय आणले आणि काय काय आमच्याबरोबर फ्रॉड झाला ते पण सांगणार आहे मी. तर रात्री आम्ही डीमार्टला गेलतो, तर आमच्यासोबत काय झालं ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे सामान जे आणले दिवाळीचं असं म्हणून नाही आणलं, कारण सामान आणायचंच होतं, घरात काहीच सामान नव्हतं, साखर संपली, साबण हे काहीच नव्हतं. तर सामान घेताना काय झालं फ्रॉड ते तुम्हाला मी सांगेल काय प्रॉब्लेम झाला ते. तर आता ही मॅगी बा बनवली मी, तर एवढी मस्त लागते ना, तुम्ही पण अशी बनवत जा, मस्त लागते. लहान मुलांना अशी छान आवडणार आणि पौष्टिक पण असते. आपण त्याच्यामध्ये भाज्या पण घातलेल्या असतात ना, टाकलेल्या असतात.